दुधामध्ये होणाऱ्या भेसळीवरून पडळकर हे आक्रमक झालेले आहेत. विधिमंडळामध्ये परिसरात पडळकरांनी भेसळीचं प्रात्यक्षिक दाखवलं. डेअरीवाले दुधामध्ये भेसळ करतात असं पडळकरांनी म्हटलेलं आहे. शेतकरी दुधामध्ये भेसळ करत नाही असं सुद्धा पडळकरांनी म्हटलेलं आहे. दुधामध्ये होणाऱ्या भेसळीवरून आमदार gopichand padalkar हे आक्रमक झाले. त्यांनी भेसळीचं प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेलं आहे. तर डेअरीवाले दुधामध्ये भेसळ करतात, शेतकरी भेसळ करत नाहीत असं सुद्धा पडळकर यांनी म्हटलंय.
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
की पिशवीबंद दुधाचं
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
या म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात. आणि किती बी गिरायक आलं तर तिथं शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका, दूध मिळत नाही म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे तीन
की पिशवीबंद.
पडळकरजी, खरं तर याआधी तुम्ही शेतकऱ्यांसाठी दुधाला भाव मिळण्यासाठी, अनुदान मिळण्यासाठी अनेक आंदोलनं केलेली पाहायला मिळाली. तुम्ही रस्त्यावर उतरला होता. मात्र एक गोष्ट आज तुम्हीच या सगळ्यातली समोर आणून दिली, ती म्हणजे दुधात होणारी भेसळ. नेमकी ही भेसळ कशा पद्धतीने होते?
हे बघा, वेगवेगळ्या पदार्थात भेसळ होते. आपण मीडियाच्या माध्यमातून बघतो, पेपरला वाचतो, सभागृहात आल्यानंतर सविस्तर चर्चा होते, तास तास दीड दीड तास चर्चा या विषयावरती झालेत, आम्ही ऐकलेत, त्या चर्चांमध्ये आम्ही सहभाग घेतलाय. पण भेसळ भेसळ भेसळ, नेमकी भेसळ काय होते ह्याच्या आम्ही खोलात गेलो तेव्हा अशी बाब लक्षात आली की वेगवेगळे प्रकार आहेत दुधाची भेसळ करण्यात. त्यातले दोन प्रकार मी तुम्हाला इथं करून दाखवले. इथं दूध तुमच्या समोर तयार करून दाखवलं. 100 मिलीचं 1 लिटर दूध तयार होतंय, 250 मिलीचं 1 लिटर दूध तयार होतंय. म्हणजे गाईचं म्हैस करणं अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. गाईच्या दुधाला 30 रुपये भाव आहे, म्हैस केली का 60 रुपये होते. तुम्ही काय केलंय? तुम्ही धार काढली नाही, तुम्ही म्हशीला काय चारा घातला नाही, म्हशीला घेऊन शेतात गेला नाही, त्याला काय पेंड घातली नाही, त्याला खुराक घातलं नाही, काहीच नाही. तुम्ही तिकडून दूध डेअरीवरती आणलं, टँकरला दुसरा टँकर जोडला, ह्या टँकरमध्ये पाणी, ह्या टँकरमध्ये पाणी, त्या टँकरमधलं पाणी दूध इकडं टाकलं, त्यात पावडर टाकली, त्यात केमिकल टाकलं, पाठवून दिलं. ह्याच्यामुळे परिणाम काय होतोय? त्या दुधाला दर मिळत नाही ना. तो शेतात काम करतोय, रात्रंदिवस राबतोय, अख्खं घर त्या जनावराच्या मागं असतं दिवस रात्र, तेव्हा 10-20 लिटर दूध तिथं डेअरीमध्ये येतं. आणि इकडं आल्यानंतर तुम्ही ते भेसळ करून देताय, केमिकल टाकताय, त्यामध्ये युरिया टाकताय, हायड्रोजन पॅरॉक्साईड टाकताय, कितीतरी चुना टाकताय. तुम्ही द्याल का तुमच्या घरातल्या पोरांना जे भेसळ करते? आणि ते इथं बसलेले लोक आहेत, ज्यांचे मोठे मोठे दूध संघ आहेत ना, त्यांचे हे प्रकार आहेत. अतिशय मी जबाबदारीनं बोलतोय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळत नाही कारण भेसळ होते. जो घेणारा ग्राहक आहे त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही कारण भेसळ होते. आता ह्यात सरकारचा दोष काय सांगा? आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे की भेसळ थांबली पाहिजे, ह्याच्यावरती कडक मधला कडक कायदा आला पाहिजे आणि यांना जेलमध्ये कायमचं टाकला पाहिजे, बाहेर सुद्धा सोडू नका.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाण, समित धनंजय दळवी, Pudhari News, Mumbai.
एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे, अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे.
की सत्ता तुमच्या हातात, मंत्री तुमचा, पावर तुमच्या हातात आणि दूध आणून भेसळ इकडे दाखवत आहे. म्हणजे काय? तिकडे काय तुम्हाला कारवाई करायचं सोडून सत्ताधारी आमदारांनी जे भेसळ दूध इथे काय दाखवायचं आहे? मंत्र्यांना सांगा, दाखवा. नाहीतरी तुम्ही सगळ्यावर कुरघोडी करतच असता, तर मग तिथे जाऊन करा ना, मंत्र्यावर दाखवा ना तुमची पावर आमदार म्हणून सत्तेतला. म्हणजे झाला ते भेसळ, सरकार भेसळ, सगळंच भेसळ, तर रस्त्यावरच आणून दाखवा भेसळ काय आहे ते.
गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे <clears throat> या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.